नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्याला करायचे तिळगुळ पोळी. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतंय चला बघूया. बघा, तिळगुळ पोळी करण्यासाठी आपल्याला कणिक मळायचे. तर त्याच्यासाठी आपण हे गव्हाचं 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि सारणासाठी आपल्याला तीळ लागणार आहे. ते तीळ आपण 1.5 वाटी घेतले, हे गावरान तीळ आहेत. आणि खोबरं 1 वाटी घेतले, 1 वाटी शेंगदाणे घेतले, इकडे 1 चमच्याभर खसखस घेतले आणि आपण हे बेसनाचं पीठ 3 चमचे घेतले, हे भाजून घालायचे आपल्याला सारणामध्ये. आणि हे वेलची पूड घेतली आपण 2 चमचे आणि मीठ घेतले आणि गूळ लागणार आहे आपल्याला, तर तो आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. हा मी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. आपण पीठ हे गव्हाचं घालून घेऊया परातीमध्ये. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेऊया. छान मिक्स करायचे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आपण मोहन घालायचे. आता आपण 2-3 चमचे तेल घालून घेऊया आणि छान कडकडीत करूया ह्याला. बघा, हे तेल छान कडकडीत झालंय. हे आपण पिठावरती घालून घेऊया. आपण बेसन पीठ टाकून घेतलंय तरी पण आपल्याला आता हे तेल सुद्धा असं कडकडीत घालून घ्यायचंय. त्याने काय होईल, छान आपल्या तिळगुळ पोळी छान कुरकुरीत आणि अशा कडक होतील. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून मळूया आणि घट्टच मळून घ्यायचंय हे पण पीठ आपल्याला. तर पातळ पीठ झालं की मग पोळी फुटण्याची शक्यता असते, म्हणून हे छान घट्ट मळून घेऊ. आता थोडं थोडंच पाणी घालायचंय लागेल असं. हे बघा, असं आपण आता पीठ मळून घेतलंय. हे आपण पुरीला मळतो ना तसं घट्ट मळून घेतलंय आपण, म्हणजे पोळीला फुटत नाही जास्त, घट्टच मळायचं. हे बघा, आता तेल लावू आणि ह्याला छान मुरवत ठेवूया. तोपर्यंत सारण आपलं तयार करू. आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता छान खरपूस भाजायचे शेंगदाणे.
शेंगदाणे छान खरपूस झाले, हे आपण काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजू. आपण खोबरं पण एक वाटी घेतले, हे पण छान भाजायचे आपल्याला गोल्डन कलरवरती. खोबरं पण आपलं भाजून झाले, आता हे पण काढू. इथे साईडला काढून घेऊया. शेंगदाण्याच्या तीळ घालून घेऊ आपण. 1.5 वाटी तीळ घेतलेत आपण. हे खसखस पण 1 चमचा आपण भाजून घेतली, ती पण इथेच काढून घेऊ खोबऱ्याच्या इथे. बघा आपले तीळ पण छान भाजलेत. असे तडतड उडले पाहिजेत व्यवस्थित, म्हणजे हे भाजलेत पूर्ण. असे छान फुलवून घ्यायचे. त्याला हे पण काढून घेऊया आपण. आपण हे 3 चमचे बेसन पण घेतले, ते पण टाकू याच्यामध्ये आणि छान ह्याला पण भाजून घेऊ. छान भाजून घ्यायचं हे पण गोल्डन कलरवरती. सगळा कच्चापणा याचा व्यवस्थित घालवायचा आहे पिठाचा. बेसन पीठ काढून घेऊया आपण एका साईडला. बघा आपले तीळ भाजून झाले, बेसन पीठ भाजले, हे खसखस भाजले, खोबरं पण भाजलेले आणि शेंगदाणे पण भाजले. आता आपण हे शेंगदाणे आपण आधी मिक्सरला वाटून घेऊया, कारण हे जर आधी नाही ना वाटले तर हे रवाळ राहण्याची जास्त जरा ओबडधोबड राहण्याची शक्यता असते सारणामध्ये आणि एक जीव होत नाही. मग आधी शेंगदाणे वाटून घ्यायचे, नाहीतर मग पोळी फुटण्याची शक्यता असते. आधी आपण हे वाटून घेऊ, सगळ्या सारणामध्ये मिक्स करू आणि नंतर एकदा पुन्हा मिक्सरला सर्व सारण वाटून घेऊ. हे बघा शेंगदाणे आपण साला सकटा वाटून घेतले. आता हे आपण ह्याच्यावरती टाकून घेऊया. हे आपण छान मिक्स करायचं एकत्र सगळं. बघा आपण हे मोठ्या भांड्यात घेतले काढून हे मिक्स करण्यासाठी. आता हा गूळ पण आपण 2 वाटे, मी गूळ पावडर घेतली. तुम्हाला गूळ घ्यायचा असला तरी गूळ घेतला ना तरी सुद्धा चालेल, तो खिसून घ्यायचा व्यवस्थित गूळ. आणि ही 1 चमचा वेलची पावडर आहे, ही पण ह्याच्यामध्ये टाकू. आणि सारणाला आता चवीनुसार मीठ घालून घेऊ.
आणि छान एकजीव करून घेऊया आणि आता मिक्सरला छान बारीक वाटायचं आपल्याला. चला आपण हे थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात घेऊया आणि छान बारीक वाटूया. बघा आपलं पीठ पण तयार आहे, व्यवस्थित छान मुरलंय ते आणि सारण देखील तयार झालंय. बघा किती मस्त याचा सुगंध येतोय. आपण ह्याच्यात बेसन पीठ पण भाजून घातलंय, वेलची पूड घातली, त्याचा खूप छान सुगंध येतो. आपण आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला किती मोठे करायचे, छोटे करायचे तसे घ्यायचे. बाजूला ठेवू. हे बघा अशी छान पारी करायची याची. आपण पुरणाची पोळी करतो ना, अगदी तसं करायचं. आणि ह्याच्यामध्ये हे सारण भरायचं. तर बसेल तितकं भरायचंय, भरपूर सारण पण भरायचं. आपण अजून भरू थोडं, अजून बसेल थोडंसं. बघा असं व्यवस्थित दाबून घ्यायचंय आणि हे असं जुळवायचं हळूहळू, असं दाबत दाबत असं व्यवस्थित जुळवून घ्यायचं. आणि हे व्यवस्थित असं इथेच फोल्ड करून घ्यायचं असंच. आणि व्यवस्थित असं हाताने गोल करून घ्यायचं, म्हणजे हे सारण सगळीकडे पसरेल. हे बघा थोडंसं पीठ घ्यायचं आणि छान लाटून घ्यायची. आता आपल्याला आपण तवा गरम करायला ठेवलाय. अशी छान लाटून घ्यायचे, कडेने पण छान व्यवस्थित लाटायचे, जाड नाही ठेवायचं. आपण अगदी पोळी लाटतो तसंच लाटायचं. हे बघा किती छान लाटलं जाते आणि सारण पण पसरतंय. बघा आपला तवा पण गरम झालाय. आपण थोडंसं तव्याला आधी तेल लावून घेऊ आणि छान पोळी आपण त्याच्यावरती घालून घेऊया.
तोपर्यंत आपण दुसरी पण करून घेऊया. आपण छोट्या छोट्याच करून घेतोय. हे छान अशी उलटवून घेतली आपण. खरपूस छान भाजून घ्यायचे आणि तेलच लावायचे. आता तुम्हाला तूप आवडत असेल लावायला तर तूप लावा, पण ह्या जर ठेवायच्या असतील ना तर तुपाचा जरा वास येतो, 1-2 दिवसांनी तुपकट असा वास यायला लागतो. तेल पण थोडंसंच लावायचे, जास्त नाही लावायचं. आणि तूप आवडत असेल तर मग ही पोळी नंतर तव्यावरती गरम करायची आणि तूप लावून खायची. आधीच नाही लावायचं भरपूर असं तूप. 1-2 दिवसांनी आपल्याला खायची असेल तेव्हा आपण घ्यायची, ती तव्यावरती गरम करायची छान आणि तूप लावून खायची. छान खरपूस भाजू द्यायची. बघा छान भाजली आपण, काढून घेऊया. बघा छान भाजली आपण, असे काढून घेऊ. आणि हे सारण सुद्धा तुम्ही हे दोन ते 3 महिने व्यवस्थित राहील फ्रीजमध्ये. तुम्ही हवाबंद डब्यामध्ये करून ठेवायचं आणि लागेल तेव्हा तुम्ही केलेत ना तरी पण चालणार आहेत अशा गुळपोळ्या. बघा किती छान भाजतंय. थोडंसं तेल लावू आपण. बघा पूर्ण कडेपर्यंत सारण गेलेलं आहे आपलं. छान दाबून दाबून सारण भरलं ना की किती मस्त बघा होते गुळपोळी, किती छान दिसते. अशी छान कुरकुरीत अशी कडक भाजून घ्यायची आपल्याला. बघा आपल्या गुळपोळी तयार झाल्यात आणि किती छान झाल्यात बघा. सारण बघा एकदम कडेपर्यंत गेलेलं आहे. आणि हे पीठ असंच घट्ट मळून घ्यायचं आणि सारण देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे हव्या तशा तुम्हाला त्या पोळ्या लाटता येतील, अजिबात फुटणार नाहीत. बघा तर किती छान झाली. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, किती पातळ लाटली बघा. हे बघा आतमध्ये सारण पूर्ण कडेपर्यंत आपलं गेलेलं आहे. बघा किती छान झाली. आणि ह्या आता 1-2 दिवसानंतर छान कुरकुरीत अशा होतील. आणि जेव्हा आपल्याला पाहिजेत खायला त्यावेळेला छान तव्यावरती गरम करायची, तूप लावायचं किंवा तेल लावायचं आणि मुलांना किंवा स्वतःला असं खायचं असेल तेव्हा ह्या अशा गरम करून खायच्या. मुलांच्या डब्याला सुद्धा ह्या छान आहेत देण्यासाठी, तर तुम्ही पण अशाच करा.
तुम्ही पण अशाच तिळगुळ पोळ्या करा आणि छान अशाच तुम्ही पण खा करून. आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.